नमस्कार, मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि मी करत घेते म्हणजे गावची जी भाजी आणली त्याच्यापासून भाजी आणली दाखवलं खरं, पण त्याच्यापासून काय काय बनवते हे नको का दाखवायला. तर त्याच्यामुळे ही मावशीने मस्त अशी सुकट दिली आहे, एकदम पांढरी शुभ्र आहे. तर त्याचं करते वांग सुकट शेवग्याची शेंग टाकून आणि करते मस्त गरमागरम भाकरी. तर घेते आता जेवण बनवत. आता पटकन घेते पहिले भाकरीची उकड आणि मग त्याच्यानंतर मग कटिंग चॉपिंग करेपर्यंत भाकरीची उकड थंड होईल. चल, तांदळाची भाकरी करण्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यात मी आता घेते मीठ टाकून, असं मीठ टाकते.
हेच फायनल झालं की शरदला माहित असेल का?
पाण्याला छान उकळी आली की त्याच्यात आपण आता पीठ टाकून घेऊया.
दीपाला माहित असेल ना? तो एकदा हे कर ना, मेसेज करून बघ तिला. हा, बोलतो ना तिच्यासोबत तू. नाही नाही, हे झालं की मला
पीठ टाकलं की असं लाटण्याने जरा फिरवून घ्यायचं, म्हणजे ते सगळं पाणी एक एकसारखं सगळीकडे लागतं आणि पीठ शिजून निघतं.
ॲटलिस्ट कळायला हवं ना. जास्त जास्त हा,
गॅस स्लो करूया आता.
हा, ते आलं.
हे सगळीकडनं असं ढवळून घेतल्यावरती गॅस बंद करूया आणि थोडा वेळ वाफेवर ठेवूया, हे म्हणजे झाकण लावून ठेवूया. गॅस बंद केला आहे मी, म्हणजे थोडंसं राहिलेलं वगैरे पीठ असेल तर ते सगळं छान शिजून निघेल.
आता नाही पाहिजे हे केलं पाहिजे. काय मग ते करून टाकलं आणि तुम्हाला तुमच्या
मोठंच ताट असं झाकण लावून ठेवून देते, म्हणजे ह्याच्यातच मला नंतर पीठ मळता येईल. चलो, थोड्या वेळाने आता हे वाफवून झाल्यावर पीठ मळायला घेऊ आपण. भाकरीची उकड घेऊन झालेली आहे आणि सुकट म्हणजे बाकीची तयारी पण झाली आहे, घाई आहे माझी. तर मी दाखवते काय काय घेतलंय, मेन जे काय घेतलंय ते मी दाखवते फक्त. आता ही सुकट घेतली आहे, पाण्यात भिजवून ठेवले, थोडा वेळ झालाय. आणि एक वांग आणि एक बटाटा असं कापून घेतलंय, कच्ची टोमॅटो घेतलेत आणि कांदा आणि हे शेंगा हे साफ करता फोडणी देता देता मी हे करेन आणि लसूण घेते आणि बाकीचे मसाले जे आहेत ते मी टाकता टाकता दाखवते.
वगैरे बोलले की डायरेक्ट.
लसूण टाकते, हिंग टाकते, कांदा आता आपला हा कांदा शिजलाय, त्याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. हळद आणि हा दोन चमचे घरगुती मसाला, अडीच चमचे टाकते. मिक्स करून घेते छान.
ठीक आहे, चालेल.
वांग बटाट टाकून घेतलाय आता याच्यात,
हो हो.
मिक्स करून घेते आणि लगेच सुकट पण टाकून घेते.
नाही का?
हे असं छान सगळं मिक्स करून घेतलंय आणि त्याच्यावर वाफेवर ठेवते ताट आणि पाणी ठेवून देते आणि हेच पाणी मग आपण त्याच्या आतमध्ये ओतूया. थोडा वेळ शिजत ठेवते वांग बटाट थोडंसं शिजेपर्यंत. थोडा वेळ झालाय, झाकण ठेवलंय. आता मी काढते आणि हे पाणी ओतून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे वाफेवर अजून शिजेल छान. मिक्स करते. मीठ टाक.
काय ना आपला बारा
एकीकडे भात पण घातलाय, त्यात पण मीठ टाकते. हे पाणी टाकून आता फास्ट गॅसवर हे एकदा मस्त छान शिजवून घेते. हे थोडं शिजलं की त्याच्यात मग टोमॅटो आणि शेंग टाकून घेते. सुकट उकळते, सुकटीचा रस्सा उकळतोय, भात होतोय, तोपर्यंत आता मी पटकन घेते भाकरी करून, म्हणजे भाकरीचं पीठ मळते. लाटूनच भाकऱ्या करणार आहे, मला काय हातावरच्या एवढं छान जमत नाही.
हे माझं भाकरीचं पीठ मळून झालंय, चारच करणार, हे ठेवून देते फ्रीजमध्ये डब्यात, संध्याकाळी करेन ह्याच्या. रस्सा उकळतोय, भात पण ऑलमोस्ट होत आलाय. शेंग आणि बटाट टाकायचा आणि थोडीशी आंबोशी टाकणार आहे. मग रस्सा पाच मिनिटात होईल. दहा मिनिटं झालं अजून उकळतोय, शिजलं असेल आता चेक करते आणि टाकून घेते टोमॅटो आणि शेंग, आणि भाकरी करत घेते. चारच भाकऱ्या करणार आहे.
ऑफिस में मैं गया हूँ, आ जाइए।
आता बघते हे झालंय का, झालंच असेल ऑलमोस्ट. बटाट बघते शिजलाय का, वांग शिजलंय, हम्म शिजलंय बटाट. आता मी ह्याच्यात हे टोमॅटो कच्चं कच्चं टोमॅटो आणि शे ही शेंग टाकून घेते. आणि परत आता शेंग शिजेपर्यंत उकळवते जरा.
ले
टोमॅटो टाकलाय, हा कच्चा टोमॅटो आहे त्याच्यामुळे ह्याला खूप जास्त आंबटपणा आहे, तरी पण मी दोन तीन आंबोशा टाकते,
हेलो।
थोडीशी आंबोशी टाकून देते.
हाँ मिलिंद, जो सुपरवाइजर है वो आपको दिखाएगा डॉक्टर।
आता हे शिजू दे, झाकण ठेवून परत हे शिजायला ठेवते, तोपर्यंत मी भाकरी करून घेते.
अभी व्हाट्सएप पे आएगा ना।
आता झाकण ठेवून तोपर्यंत शेंग शिजत नाही तोपर्यंत शिजून घेते. आणि आपली आता सुकट आहे रेडी. आता मी पटकन करून घेते भाकरी.
अशी खाली घालायचे लवकर. हा शिवूनच तुला कुठले पाहिजे व्हाईट?
हा असा मस्त रेडी आहे वांग सुक सुकट आणि त्याच्यात टाकले शेवग्याची शेंग. मस्त रेडी आहे. आता वाढते जेवण पटकन. ऑमलेट आणि भाकरी, मस्त गरमागरम भाकरी. हे असं रेडी आहे माझं ताट आजच्या जेवणाचं.
Fucking figure ain't a motherfucker pimp when all these niggas be jocking me. Heavy to the end, make a cheese, need a green bitch, please.